नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील अतिवृष्टी नुकसान भरपाईसाठी पात्र झालेल्या शेतकरी बांधवांसाठी एक अत्यंत दिलासादायक आणि आनंद आनंदाची बातमी आहे, कारण की राज्य सरकारच्या माध्यमातून दहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी एक महत्त्वाचा शासन निर्णय जी आर निर्गमित करून अतिवृष्टीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना अतिवृष्टी नुकसान भरपाई अखेर मंजूर झालेली आहे. तर मित्रांनो, कोणत्या जिल्ह्यामध्ये किती कोटी रुपयाची अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर झालेली आहे, याचबरोबर त्या जिल्ह्यातील किती शेतकरी पात्र आहेत आणि हेक्टरी किती रुपये रक्कम भेटणार आहे आणि हे सगळे अतिवृष्टीचे पैसे भेटण्याकरिता शेतकऱ्यांना कोणतं महत्त्वाचं काम करायचं आहे याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट आपण जिल्हानिहाय जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, चॅनलवर जर नवीन असाल तर या साईडला दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, दहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी एक महत्त्वाचा शासन निर्णय जी आर राज्य सरकारच्या माध्यमातून निर्गमित करून राज्यातील शेतकऱ्यांना एकोणतीसशे वीस कोटी सत्तावन्न लाख पन्नास हजार रुपयाची अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर केलेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. याच्यामध्ये पहिला जिल्हा आहे बीड जिल्हा आणि बीड जिल्ह्यातील पाच लाख बासष्ट हजार दोनशे चौदा शेतकऱ्यांना पाचशे वीस कोटी रुपयाची अतिवृष्टी नुकसान भरपाई दहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी राज्य सरकारने एक महत्त्वाचा जी आर काढून तो निधी मंजूर केलेला आहे. त्यामुळे आता बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पाचशे वीस कोटी रुपयाची अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर झालेली आहे आणि लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. याचबरोबर मित्रांनो, दुसरा जिल्हा आहे नांदेड आणि नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सर्वाधिक अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर झालेली आहे, ज्यामध्ये नांदेड जिल्ह्यातील सात लाख त्र्याऐंशी हजार नऊशे पंधरा शेतकऱ्यांना आठशे बारा कोटी रुपयाची अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे आणि दहा डिसेंबर दोन हजार चोवीसचा जी आर तुम्ही पाहू शकता. याचबरोबर मित्रांनो, तिसरा जिल्हा आहे जालना आणि जालना जिल्ह्यातील दोन लाख ब्याऐंशी हजार पाचशे अडतीस शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. जालना जिल्ह्यातील एवढ्या शेतकऱ्यांना चारशे बारा कोटी रुपयाची अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे. याचबरोबर मित्रांनो, पुढचा महत्त्वाचा जिल्हा म्हणजे हिंगोली आणि हिंगोली जिल्ह्यातील दोन लाख शहाण्णव हजार सातशे एकोणऐंशी शेतकऱ्यांना चारशे एकोणीस कोटी रुपयाची अतिवृष्टी नुकसान भरपाई दहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी शासनाच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेली आहे. याचबरोबर मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे धाराशिव म्हणजेच उस्मानाबाद आणि उस्मानाबाद जिल्ह्यातील एक लाख ऐंशी हजार सातशे शहाऐंशी शेतकऱ्यांना दोनशे एकवीस कोटी रुपयाची अतिवृष्टी नुकसान भरपाई अखेर धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दहा डिसेंबर रोजी एक महत्त्वाचा जी आर काढून मंजूर केलेली आहे. याचबरोबर मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील दोन लाख सत्तावन्न हजार सातशे सत्तेचाळीस शेतकऱ्यांना दोनशे चौतीस कोटी रुपयाची अतिवृष्टी नुकसान भरपाई अखेर राज्य सरकारच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेली आहे. आणि एकंदरीत छत्रपती संभाजीनगर विभागातील दोन शेतकऱ्यांना दोन हजार सातशे तेवीस कोटी रुपयाची अतिवृष्टी नुकसान भरपाई हे मोठा प्रस्ताव छत्रपती संभाजीनगर विभागाचा होता आणि तो प्रस्ताव शासनाला सादर होता, परंतु निवडणुकीमुळे मंजूर झाला नव्हता. परंतु दहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी शासनाच्या माध्यमातून हा प्रस्ताव मंजूर करण्यात आलेला आहे. याचबरोबर मित्रांनो पुढचा पुढचा प्रस्ताव आहे परभणीचा. परभणीचा पहिला प्रस्ताव सो तो विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहितेपूर्वी मंजूर केला होता, तो पाचशे पाचशे अठ्ठेचाळीस कोटी एकोणसाठ लाख रुपयाचा होता. आणि दुसरा प्रस्ताव आहे परभणी जिल्ह्याचा दहा शेतकऱ्यांचा आणि दहा शेतकऱ्यांना एक लाख आठ हजार रुपयाचा प्रस्ताव आहे. बीड जिल्ह्याचा दुसरा प्रस्ताव आहे तो म्हणजे एकावन्न हजार सातशे एकोणचाळीस शेतकऱ्यांचा, त्या शेतकऱ्यांना तेवीस कोटी सत्तावन्न लाख रुपयाची अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर झालेली आहे. याच्या व्यतिरिक्त आपण जर पाहिलं तर बीड जिल्ह्याचा तिसरा प्रस्ताव आहे चोपन्न कोटी बासष्ट लाख अठ्ठ्याण्णव हजार रुपयाचा, तो सुद्धा मंजूर झालेला आहे. लातूर जिल्ह्याचे सुद्धा दोन प्रस्ताव मंजूर झालेला आहे. जो जवळपास लातूर जिल्ह्याचा मोठा प्रस्ताव आहे तीनशे चौऱ्याऐंशी कोटी चौदा लाख अडतीस हजार रुपयाचा. परभणी जिल्ह्याचा सुद्धा प्रस्ताव मंजूर झालेला आहे. याच्या व्यतिरिक्त आपण जर पाहायला गेलं तर नागपूर विभागातले पुढचे काही प मंजूर झालेले जिल्हे, ज्याच्यामध्ये वर्धा जिल्ह्यातील सोळाशे पाच शेतकऱ्यांना दोन कोटी त्र्याऐंशी लाख रुपये, नागपूर जिल्ह्यातील एकशे बावन्न शेतकऱ्यांना चोवीस कोटी अठ्ठेचाळीस लाख रुपये, गोंदिया जिल्ह्यातील गोंदिया जिल्ह्यातील सत्तावीस हजार बारा शेतकऱ्यांना सव्वीस कोटी एकोणतीस लाख रुपये, भंडारा जिल्ह्यातील आठ हजार चारशे सत्त्याण्णव शेतकऱ्यांना दहा कोटी रुपयाची अतिवृष्टी नुकसान भरपाई दहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी मंजूर झालेली आहे. याचबरोबर वर्धा जिल्ह्याचा दुसरा प्रस्ताव आहे दोनशे सतरा शेतकऱ्यांचा आणि दोनशे सतरा शेतकऱ्यांना एक्केचाळीस लाख अठ्ठेचाळीस हजार रुपयाची अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर झाली आहे. याचबरोबर पुणे जिल्ह्यात पुणे विभागातील सातारा जिल्ह्यातील चारशे शेतकऱ्यांना दहा लाख त्र्याहत्तर हजार रुपये, धुळे जिल्ह्यातील एकशे अठ्ठेचाळीस शेतकऱ्यांना अठरा लाख पंच्याहत्तर हजार रुपये, नंदुरबार जिल्ह्यातील पाचशे सत्तावीस शेतकऱ्यांना एक्केचाळीस लाख बावन्न हजार रुपयाची अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर झालेली आहे. याचबरोबर नाशिक जिल्ह्यातील तीनशे एकतीस शेतकऱ्यांना एकवीस लाख ब्याऐंशी हजार रुपये, याचबरोबर पुण्यश्लोक अहिल्यानगर म्हणजेच अहमदनगर जिल्ह्यातील पाच हजार सातशे एकोणपन्नास शेतकऱ्यांना चोवीस कोटी रुपये, याचबरोबर जळगाव जिल्ह्यातील पाच हजार सातशे एकतीस शेतकऱ्यांना सत्तावन्न कोटी एक लाख रुपयाची अतिवृष्टी नुकसान भरपाई राज्य सरकारच्या माध्यमातून दहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी <coughs> मंजूर करण्यात आलेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत आनंदाची आणि दिलासादायक बातमी आहे. याचबरोबर याच्या व्यतिरिक्त जर शेतकरी मित्रांनो आपण जर पाहायला गेलं तर एकंदरीत संपूर्ण आकडेवारी आता सांगतो मी. या एकंदरीत दहा डिसेंबर दोन हजार चोवीसच्या जी आरनुसार महत्त्वाच्या शासन निर्णयानुसार राज्यातील एकूण जवळपास सव्वीस लाख अठ्ठेचाळीस हजार दोनशे सत्तेचाळीस शेतकऱ्यांना एकोणतीसशे वीस कोटी सत्तावन्न लाख पन्नास हजार रुपयाची अतिवृष्टी नुकसान भरपाई दहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो याच्या व्यतिरिक्त आपण जर पाहायला गेलं तर याच्या व्यतिरिक्त जवळपास अतिवृष्टी नुकसान भरपाई आपण याच्या व्यतिरिक्त पाहायला गेलं तर सोलापूर जिल्ह्यातील सदतीस हजार याच्या व्यतिरिक्त सोलापूर जिल्ह्यातील सदतीस हजार सातशे सत्तेचाळीस शेतकऱ्यांना अठ्ठावन्न कोटी एक लाख रुपये, सांगली जिल्ह्यातील पाच हजार एकशे पाच हजार एकशे त्रेपन्न शेतकऱ्यांना तीन कोटी अठ्ठेचाळीस लाख रुपये. आणि एकंदरीत आपण जर पाहिलं तर अगोदरचा प्रस्ताव जर पाहिला गेला तर विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहितेपूर्वी महत्त्वाचे दोन प्रस्ताव मंजूर केले होते. त्याच्यामध्ये त्या प्रस्तावानुसार सोळाशे कोटी रुपयाची अतिवृष्टी नुकसान भरपाई त्या दोन जी आरच्या माध्यमातून मंजूर केली आणि या आत्ताच्या जी आरनुसार आताच्या प्रस्तावानुसार सव्वीस लाख अठ्ठेचाळीस हजार दोनशे सत्त्याऐंशी दोनशे सत्तेचाळीस शेतकऱ्यांना एकोणतीसशे वीस कोटी सत्तावन्न लाख पन्नास हजार रुपयाचे अतिवृष्टी नुकसान भरपाई आणि हे दोन्ही प्रस्ताव मिळून अतिवृष्टी नुकसान भरपाईचे एकूण साडेचार हजार कोटी रुपयाची अतिवृष्टी नुकसान भरपाई राज्य शासनाच्या माध्यमातून महत्त्वाच्या तीन जी आरच्या माध्यमातून मंजूर करण्यात आली आहे. त्यामुळे राज्यातील अतिवृष्टी नुकसान झालेल्या नुकसानग्रस्त झालेल्या शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत आनंदाची बातमी आणि दिलासादायक बातमी शासनाच्या माध्यमातून आता देण्यात आलेली आहे. त्यामुळे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे सुद्धा शेतकऱ्यांच्या माध्यमातून मनापासून धन्यवाद, कारण की नवीन सरकार स्थापन झाल्यावरती लवकरात लवकर हा अतिवृष्टी नुकसान भरपाईचा प्रस्ताव तो मंजूर केला. त्यामुळे शासनाच्या माध्यमातून एकंदरीत संपूर्ण परिस्थिती जर पाहिलं तर छत्रपती संभाजीनगर विभागातले आठ जिल्हे, ज्याच्यामध्ये बीड जिल्ह्याचा समावेश आहे, नांदेड आहे, हिंगोली आहे, परभणी आहे, धाराशिव आहे, छत्रपती संभाजीनगर आहे, याचबरोबर परभणी सुद्धा आहे आणि लातूर सुद्धा आहे. या छत्रपती संभाजीनगर विभागातले आठही जिल्हे, नागपूर विभागातले वर्धा, नागपूर, गोंदिया, भंडारा, वर्धा, याचबरोबर पुणे, धुळे असेल, नंदुरबार, नाशिक, अहिल्यानगर, जळगाव, याचबरोबर सोलापूर असेल, सांगली असेल किंवा राज्यातल्या संपूर्ण राज्यातल्या एकूण चौतीस जिल्ह्यासाठी एकंदरीत साडेचार हजार कोटी रुपयाचे अतिवृष्टी नुकसान भरपाई राज्य शासनाच्या माध्यमातून मंजूर करण्यात आल्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. आता हे पैसे आता हेक्टरी किती रुपये भेटणार याच्या संदर्भात थोडक्यात माहिती पाहूयात. तर शेतकरी मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून आता दोन हेक्टरऐवजी तीन हेक्टरच्या मर्यादेपर्यंत ही अतिवृष्टी नुकसान भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येणार असल्याचं सांगलं जात होतं आणि हे सुद्धा या जी आरच्या माध्यमातून स्पष्टपणे सांगण्यात आलेलं आहे. आता दोन हेक्टरऐवजी तीन हेक्टरच्या मर्यादेपर्यंत ही अतिवृष्टी नुकसान भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केली जाणार आहे. त्यामुळे तीन हेक्टरच्या मर्यादेपर्यंत ही नुकसान भरपाई जमा होणार. कमाल मर्यादा ती किमान जवळपास तीन हेक्टरपर्यंत आहे. आणि एकंदरीत पाहायला गेलं तर हेक्टरी तेरा हजार सहाशे रुपये जिरायत पिकासाठी, बागायतीसाठी सत्तावीस हजार रुपये प्रति हेक्टर, बहुवार्षिक फळपिकांसाठी हेक्टरी छत्तीस हजार रुपये आणि ही सगळी मदत तीन हेक्टरच्या मर्यादेपर्यंत राज्यातल्या नुकसान भरपाईसाठी पात्र झालेल्या शेतकऱ्यांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये, आधार संलग्न बँक खात्यामध्ये डी बी टी म्हणजे तर डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर थेट हस्तांतरण प्रणालीच्या माध्यमातून हे निधीचं वितरण मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून केलं जाणार आहे. त्यामुळे एका बटनाच्या क्लिकच्या माध्यमातून हे पैसे शेतकऱ्याच्या डायरेक्ट खात्यात येणार आहेत आणि ते पैसे येण्याकरिता आता ही सगळी निधी मंजूर झालेला आहे. आता के वाय सीसाठी याद्या प्रसिद्ध होतील आणि याद्या प्रसिद्ध झाल्याच्यानंतर त्या यादीमध्ये आपला व्ही के नंबर घेऊन शेतकऱ्यांना सी एस सी केंद्राच्या माध्यमातून आपली के वाय सी करायची आहे आणि के वाय सी केल्याच्या नंतरच या अतिवृष्टी नुकसान भरपाईचा वाटप शेतकऱ्याच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये होणार असल्याची माहिती शासनाच्या माध्यमातून कृषी विभागाच्या माध्यमातून देण्यात आली आहे. त्यामुळे आता राज्यातील शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत दिलासादायक आणि गोड बातमी आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण अतिवृष्टी नुकसान भरपाई संदर्भात एक महत्त्वाचा आणि डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.